Audio Jungle. Audio Jungle.
आपण पाहत आहोत C News Maharashtra.
Doctor Babasaheb Ambedkar यांची जयंती उत्सव सणासारखी साजरी करा, पोलीस निरीक्षक निखिल निर्मळ यांचं आव्हान. पोलीस निरीक्षक निखिल निर्मळ यांना नागरिकांचं समाधान करण्यात आलं यश. चिखली तालुक्यातील अमडापूर पोलीस स्टेशन हद्दीतील कवडा सावरखेड या गावात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा असून रस्त्यावर घाण पाणी साचल्यानं नागरिकांच्या मनात रोष निर्माण झाला होता. या प्रकाराची वेळीच दक्षता घेऊन ग्रामपंचायतकडून साफसफाई करून घेण्यात आली. यापूर्वी पुतळ्यासमोरची दुर्दशा पाहून आणि नागरिकांचा रोष पाहता सी न्यूज चॅनलकडून घटनेला प्रसिद्धी देण्यात आली होती. नागरिकांचा रोष आणि बातमीचा इम्पॅक्ट पाहता प्रशासनाकडून दखल घेत परिसर स्वच्छ करण्यात आला आणि नागरिकांचं समाधानही झालं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जवळच आली असून कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी कर्तव्यदक्ष अधिकारी निखिल निर्मळ साहेब यांनी तडकाफडकी कवडा सावरखेड येथे भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. शांतता समितीची बैठक घेऊन गावातील उपस्थित ग्रामपंचायत उपसरपंच, भूमिमुक्ती मोर्चाचे भाई परदीप अंभोरे, माजी सभापती सुरोष एकनाथ जाधव आणि महिला प्रतिष्ठित नागरिकांचं समाधान करत गावातील तालुक्यातील नागरिकांना येत्या 14 एप्रिल रोजी साजरा होणारा जयंती उत्सव गुण्यागोविंदानं शांततेनं सणासारखा साजरा करावा आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी प्रशासनाला मदत करावी असे आवाहन पोलीस निरीक्षक निखिल निर्मळ यांनी केले आहे.
त्या शांतता कमिटीमध्ये गावातले प्रतिष्ठित नागरिक होते, एकनाथजी जाधव, विकासजी डाळिंबकर आणि इतरही काही नागरिक होते, ज्ञानेश्वरजी सुरोशे, उपसरपंच गावाचे आकाश सुरोशे आणि इतर प्रतिष्ठित नागरिक होते त्या ठिकाणी गावामध्ये. आणि बौद्ध समाजाच्या ज्या महिला आहेत, ज्यांचा हा रोष होता, त्या महिला, इतर नागरिक जे आहेत समाजाचे, ते पण तिथे उपस्थित होते. आणि
भूमी मोर्चा.
भूमिमुक्ती मोर्चाचे भाई प्रदीपजी अंभोरे हे पण तिथे उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीत जे आहे शांत आमची एक मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये हे ठरलेलं की हे जे काही आता घडलेलं आहे पाण्याचं प्रकरण, तर त्या सांडपाणी आणि हे परत रस्त्यावर येऊ नये याच्यासाठी त्यांनी उपाययोजना ग्रामपंचायत राबवत आहे. कमी कालावधीतच तो जो आहे मुद्दा तो सॉल्व करण्यात येईल. आणि विशेष करून असं की कोणाचा काही रोष नाही आणि पुढे 14 एप्रिल आहे, बाबासाहेब म्हणजे आपण तो एक सण म्हणूनच मनवला जातो, तर त्या अनुषंगाने जे आहे त्यांना त्या सगळ्या कायदेशीर बाबी आणि सगळ्या ह्या गोष्टी पण आम्ही समजावून सांगितलेल्या आहेत. म्हणजे पुढचा जो कार्यक्रम किंवा पुढच्या हे सगळे हे जे आहे शांततेत पार पडणार आहे असं आश्वासनही त्यांनी दिलेलं आहे.
शांतते.